आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. चार वाहनं एकमेकांवर धडकली, दोन मृत्युमुखी, पाच जखमी. बीड बायपासवरील घटना. रस्त्यावर वाहनांची गर्दी असतानाही कोणी शिस्तीत आणि नियमात वाहन चालवायला तयार नाही. सर्वांनाच गडबड होऊ लागली आहे. याच अतिघाईमुळे छोटा हत्ती, रिक्षा, दुचाकी आणि कंटेनर ही वाहनं एकमेकांवर धडकली. यामध्ये दोन जण जागीच ठार झाले तर पाच जण जखमी आहेत. हा अपघात सोमवारी सायंकाळच्या सुमारास बीड बायपासवरील महालक्ष्मी चौक परिसरात झाला. जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू होते. बबन बाबूराव बहिरवाळ वय वर्ष चाळीस, राहणार भाळवणी, तालुका बीड व मोतीराम अभियान तांदळे वय वर्ष अठ्ठावीस, राहणार तांदळवाडी, तालुका केज अशी मृतांची नावे असून अशोक रामभाऊ बहिरवाळ राहणार भाळवणी, तालुका बीड हे जखमी आहेत. इतरांची नावं समजू शकली नाहीत. सोलापूर धुळे या राष्ट्रीय महामार्गावरून बीड शहरात प्रवेश करताना उड्डाणपुलाची आवश्यकता आहे. या संदर्भात लोकप्रतिनिधींनी आवाज उठवल्यानंतरही शासनानं याकडे दुर्लक्ष केलंय. या चौकात वाहने सुसाट जातात. सोमवारीही बीड शहरातून जाणारी वाहने व महामार्गावरून धावणाऱ्या वाहनांमध्ये अपघात झाला. कंटेनरची धडक ॲपे रिक्षाला बसली तर गॅस सिलेंडरचा पुरवठा करणारा छोटा हत्ती वाहनाची दुचाकीला धडक बसली. नंतर ही सर्वच वाहनं एकमेकांवर धडकली. यामध्ये दुचाकी व रिक्षात बसलेल्या दोघांचा मृत्यू झाला तर जखमींना तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातामुळे महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. माहिती समजल्यावर पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांनी पथकासह धाव घेत वाहतूक सुरळीत केली. त्यानंतर जिल्हा रुग्णालयात येऊन मृत व जखमीच्या नातेवाईकांशी संपर्क साधला. दरम्यान पाच जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून दोघांच्या डोक्याला मार लागल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सूत्रांनी सांगितलंय.